मला पण बघा. तर हॅलो यूट्यूब फॅमिली, ह्य चिमडा आहे चिमडा, तोंड दाखव चिमडा. हा बघा, जावई बरा आहे का मित्रांनो? कमेंट मध्ये सांगा बर का, जावई बरा आहे का? ते बघा मुलगी पण लय वरडायली, नको नको म्हणते, एवढा गोरा पण नवर देव. बघून घ्या, लयच लाजतोय बर का मित्रांनो माझा जावई, लय लाजतोय. काय करावं सांगा बरं कमेंट मध्ये पटापटा, का जावई तुम्हाला आवडला का नाही आवडला? मला तर आवडलाय जावई, पण मुलीला बी आवडा ना. आणि ते मुलगी तर म्हणती नको लय गोरा आहे, एवढा गोरा जावई कुणाला भेटतो का तरी सांगा बरं. हा नको नको काय नको नको. तर मित्रांनो खूप सपोर्ट करा बरं का आम्हाला, आम्ही बी पुढं जाऊ, लय पुढं जाऊ.
लय पुढं.
जावई बी म्हणतोय बरं का लय पुढं जाऊ. तर कमेंटमध्ये सांगत जा. मी पण भरपूर दिवस झाले चॅनल चालू केलेलं, काय सपोर्टच नाही करत तर काय मग कसं मी तरी पुढे जाणार आहे. बघा सगळे हसायलेत मला, सगळे हसते म्हणते काय तू येडी झाली काय, काय नु मम्मी आहे म्हणते तू आता युट्यूबच्या नादाने येडी झाली. तर मित्रांनो सपोर्ट करा बरं का तुम्ही, तुमचा खूप आभार राहील मला.